Matheran च्या राजकीय वर्तुळात सध्या मोठ्या हालचाली सुरू आहेत. राजकीय वर्तुळातून समोर येणाऱ्या एका मोठ्या बातमीमुळे Matheran च्या राजकारणात मोठा ट्विस्ट निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या शिवराष्ट्र पॅनलकडून अजय सावंत हे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार आहेत. तर शिवसेना शिंदे गटातर्फे चंद्रकांत चौधरी आणि मनोज खेडकर हे दोघे दावेदार आहेत. दरम्यान निवडणुकीची घोषणा होऊनही हा तिढा सुटत नसल्यानं कार्यकर्त्यांचा संयम सुटत चाललाय. एकच लक्ष नगराध्यक्ष असा नारा देणाऱ्या भाजपची भूमिका काय असणार याची उत्सुकता सर्वत्र होती. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे हे भाजपला युतीत समाविष्ट करण्याच्या भूमिकेत आहेत. युती धर्म पाळायलाच हवा असं आमदार थोरवे यांनी स्पष्ट केलंय. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपला या युतीत 5 ते 6 जागा मिळण्याची शक्यता आहे. मात्र या युतीत भाजपसाठी सोडण्यात आलेल्या जागा या मनोज खेडकर यांच्या विश्वासातील उमेदवारांच्या असल्यानं भाजपच्या एंट्रीमुळे त्यांच्या तिकिटावर गदा येण्याची चिन्ह दिसत आहेत. यात मोठा जनाधार असलेल्या काही बड्या नावांचाही समावेश असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढलाय. या असंतोषाचा स्फोट होऊन मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळं Matheran मध्ये उलटसुलट राजकीय चर्चांना उधाण आलंय. तिसऱ्या आघाडीची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. चंद्रकांत चौधरी यांनी काल कर्जत इथं शक्ती प्रदर्शन करताना नगराध्यक्ष पदावर माझा दावा ठाम आहे असा इशारा दिला. तर माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर हे सहजासहजी मागे हटण्याच्या भूमिकेत नाहीयेत. त्यामुळं पुढचे काही तास Matheran च्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. भाई, दादा की आणखी काही असा प्रश्न सध्या Matheran मध्ये सर्वत्र चर्चेत आहे. आता आमदार महेंद्र थोरवे काय निर्णय घेतात यावर Matheran मधील अनेक राजकीय समीकरणं अवलंबून राहणार आहेत.